अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज गणिताचे या ठिकाणी त्रेचाळीसवे अधिवेशन या ठिकाणी आयोजित केले होते. त्यानिमित्त या ठिकाणी जे अधिवेशनचे जे आयोजक आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आहात आपण?
हे अधिवेशन म्हणजे राज्यस्तरीय अधिवेशन होतं. दरवर्षी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा एक अधिवेशन घेत असतो. यावेळेस आपल्या नांदेड जिल्ह्याला हा बहुमान मिळाला. महाराष्ट्र राज्य गणित महामंडळ यांच्यातर्फे जो अधिवेशन होत असतंय त्याचं आयोजन करण्याची संधी नांदेड जिल्ह्याला मिळाली आणि नांदेड जिल्ह्याच्या आमच्या सर्व टीमने, माझे सर्व मित्र, सगळे परिवार, ज्ञात अज्ञात या सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य या नांदेडवासियांनी केलं आणि राज्याला, नवे महाराष्ट्र राज्य महामंडळाला एक आदर्श घालून दिला की जर राज्यस्तरीय अधिवेशन घ्यायचं असेल तर कसं घ्यायचं, तर ते नांदेडकरांनी घेतलं असं घ्यायचं, असं आम्हाला सांगत असताना अतिशय आनंद होत आहे. आणि मला माझ्या मदतीला जी टीम आहे या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
या अधिवेशनामध्ये गणिताबद्दल विविध विषयांवर त्या ठिकाणी चर्चासत्र घडवून आणले होते. पहिल्या दिवशी आम्ही तीन चर्चासत्र घेतले होते की ज्याच्यामध्ये येवले सर होते, मोने सर होते. या सर्वांनी गणिताचं तत्त्वज्ञान याच्याबद्दल आम्हाला माहिती सांगितली होती. खूप महत्त्वाची अशी माहिती आहे की जेणेकरून माध्यमिक शिक्षकांना याबद्दलचे ज्ञान जे आहे आणि प्रेरणा त्या ठिकाणी मिळाली आहे. तसेच दुसऱ्या दिवशी जे आहे तर माध्यमिक शिक्षक आणि अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी जे आवश्यक जे ज्ञान आहे ते ज्ञान घेण्यासाठी या ठिकाणी दोन आम्ही महत्त्वाच्या व्यक्तींना या ठिकाणी बोलवलं, मार्गदर्शक म्हणून बोलवलं होतं. त्यामध्ये एस जी जी एसचे डायरेक्टर श्री मनीष कोकरे सर तसेच I I T पवईचे श्री सुधीर घोरपडे sir यांना आम्ही या ठिकाणी प बोलवलं होतं आणि त्यांनी या ठिकाणी आम्हा सर्वांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या या मार्गदर्शनानं आम्हा सर्वांना खूप मोठा या ठिकाणी लाभ झालेला आहे.
या ठिकाणी सर जे गणित अधिवेशन झालं, या गणित अधिवेशनामध्ये विद्यार्थ्यांचा प या ठिकाणी कशा प्रकारे प्रतिसाद होता?
या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा घेतली होती. प्रत्येक जिल्ह्यातून एक चमू आम्ही या ठिकाणी निवडला होता आणि या चमूंची आम्ही परीक्षा घेऊन त्यातून सर्वोत्कृष्ट पाच चमूंची निवड घेतली व त्यांची लाईव्ह आम्ही प्रश्नमंजुषा घेतली होती आणि या प्रश्नमंजुषेचा सर्व नांदेडकरांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे की ज्या आणि याच्यामधून एक टीम आम्ही या ठिकाणी राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये निवडलेली आहे की ज्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि याचं प्रेरणा घेऊन दरवर्षी मी असं म्हणू इच्छितो की प्रत्येक जिल्ह्याने किंवा नांदेडमधून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या प्रश्नमंजुषेसाठी सहभाग नोंदवावा की जेणेकरून पुढच्या अधिवेशनामध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीची टीम त्या ठिकाणी नेता येईल.
आपल्या नांदेड शहरामध्ये हा गणित अधिवेशन घेतलं हे नांदेडकरांचं भाग्य. सर, या ठिकाणी आतापर्यंत त्रेचाळीस अधिवेशन झाले, त्यामध्ये नांदेड शहराचं अधिवेशन चांगलं झालं असं मी ऐकण्यामध्ये आताच भाषणामध्ये ऐकलं. तर नांदेड वासियांना काय संदेश देणार तुम्ही या ठिकाणी?
सर, राज्याचा प्रतिनिधी या नात्यानं आपण आताच उल्लेख केला की बेचाळीस अधिवेशन यापूर्वी महाराष्ट्रामध्ये झाले आणि त्रेचाळीसवा मान आमच्या जिल्ह्याला मिळाला. आणि हे करत असताना हे सर्व श्रेय आमचे नांदेड जिल्ह्याचे गणित अध्यापक मंडळ आहेत, आमचा मित्रपरिवार आहे, त्यानंतर सल्लागार मंडळी आहेत, यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं ज्या ज्या बेचाळीस अधिवेशनामध्ये ज्या ज्या काही उणिवा होत्या त्या उणिवा आम्ही बाजूला सारून, आमचे हेवेदेवे बाजूला सारून आपलं अधिवेशन कसं चांगलं होईल, निवासाची व्यवस्था कशी चांगली होईल, जेवणाची व्यवस्था कशी चांगली होईल, त्यानंतर स्मरणिकेची व्यवस्था, म स्मरणिकेमध्ये वितरण किंवा त्याचे लेख कसे चांगले होतील किंवा त्याचं कंपोजिंग कसं चांगलं होईल, त्याचबरोबर समजा एखादा मोमेंटो बनवायचा असेल, सगळ्या सहकार्याच्या मदतीनं हा मोमेंटो पायच का शून्यच का, या सर्व गोष्टीवर चर्चा करून आम्ही सर्वांच्या सहकार्याने दिनांक तेवीस आणि चोवीस तारखेला राज्यातून येणारे जे गणितप्रेमी आहेत, गणित शिक्षक आहेत, यांची आम्ही व्यवस्था केली. हे करत असताना सगळ्यांचं सहकार्य लाभलं, त्यामुळं तुम्हाला जे म्हणजे अनुभव आला या जिल्ह्याचा किंवा एक न्यूज पत्रकार म्हणून तुम्ही आम्हाला जो प्रश्न विचारत आहात, आम्ही तर या कामामध्ये होतो आणि तुम्ही सांगितल्यामुळं याचं जे नियोजन आहे अशा पद्धतीनं आम्ही राज्याच्या कमिटीनं, जिल्ह्याच्या कमिटीनं, आमच्या मित्र प परिवाराने गणितातील किंवा इतर मित्रपरिवारांनी सहकार्य केल्यामुळं हा कार्यक्रम आम्ही चांगला यशस्वी करू शकलो. याचं श्रेय मी माझ्या गणित नांदेड जिल्हा गणित अध्यापक महामंडळाला आणि राज्याच्या मंडळाला देतो.
सर, या ठिकाणी आज जे अधिवेशन आपल्या इथे झालं तर यामध्ये सरासरी किती या ठिकाणी शिक्षक वृंद आले होते?
जवळपास एक हजार शिक्षक या अधिवेशनासाठी उपस्थित होते आणि महाराष्ट्रातलं तिसरं गणित अधिवेशन हे नांदेडला आहे. यापूर्वी दोन अधिवेशनं नांदेडला झालेली आहेत आणि ह्या टीमचे जे लीडर आहेत प्रशांत यन्नावार, ओमकार आंबुलगेकर, गव्हाणे, शिवाजीराव गव्हाणे ह्यांच्या सर्व टीमने अहोरात्र मेहनत करून हे अधिवेशन यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलेलं आहे.
या ठिकाणी एखादा छोटा मोठा कार्यक्रम घ्यायचा म्हणलं तरी आज तारामाळ होते, तर या ठिकाणी आज हजारो जे आपल्या महाराष्ट्रातून शिक्षक आले होते, महाराष्ट्राच्या बाहेरूनही शिक्षक मी ऐकलं बरेच सर आले होते, हिंदीमध्ये बोलत होते सर, ते महाराष्ट्र राजस्थानमधून कुठून तरी आले होते. तर या ठिकाणी त्यांची राहण्याची आपण काय सोय केली होती सर?
मी मातोश्री मंगल कार्यालय जे बुक केलं होतं, इथं पार्किंगची व्यवस्था चांगली आहे, शहराच्या बाहेर आहे, वातावरण चांगलं होतं, त्याचबरोबर लॉजिंगची सुद्धा व्यवस्था आहे आणि इथं बाजूला कोणार्क लॉज होती, तिथंसुद्धा आम्ही काही आठ रूम बुक केल्या होत्या. महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था होती आणि सर्वांसाठी व्यवस्था होती इथं. अशा पद्धतीने व्यवस्था झाली. हे गणित अधिवेशन जे आहे, आपण अधिवेशन म्हणतो त्याला, परंतु हे गणिताच्या शिक्षकासाठी एक कार्यशाळाच होती. कारण इथून प्रेरणा घेऊन जाऊन प्रत्येक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना शिकवताना निश्चितपणे आनंदानं शिकवणार आहे. गणित हा विषय अवघड नसून तो सोपा कसा करता येईल याचं ज्ञान घेऊन प्रत्येक शिक्षक इथून गेला, याची आम्हाला हमखास हमी आहे आणि त्याचा आम्हाला आनंद वाटतो.
या ठिकाणी शिक्षक म्हटल्यानंतर प्रत्येकजण हुशार असतात, त्याप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतात. परंतु या ठिकाणी आपल्या राज्यातूनच नाही तर बाहेरच्या राज्यातून, आपल्या जिल्ह्यातून, आपल्या गावातून जे या ठिकाणी सर्व शिक्षक बांधव आले होते त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलं की कशा प्रकारे आपण गणित शिकवायला पाहिजे. तर या विषयात आपण यानंतरचं जे गणित आपण शिकवाल ते कशा प्रकारे सर असेल असं वाटते आपल्याला, किंवा या आजच्या अधिवेशनातून आपल्याला काय सोपं वाटलं आणि काय विषयामध्ये वाटतं तुम्हाला की अशा प्रकारे गणित शिकवायला पाहिजे?
सर, विद्यार्थ्यांना गणित समजेल आणि त्याला कुठल्याही प्रकारची अडचण न येता अतिशय खेळकर वातावरणा वातावरणामध्ये विद्यार्थ्यांच्या बुद्धीला जसं पचेल त्याप्रमाणे गणित शिकवण्याचा प्रामाणिक प्रयत्न हे आम्ही सर्व मंडळी करत असतो. आजच्या कार्यशाळेमुळे आणि नवीन नवीन जे आज ज्ञानबोध आम्हाला मिळाले त्या ज्ञानान अमृत प्राशन केल्यामुळे अजून आमची नवीन जी पिढी आहे, शिक्षकांची पिढी आहे, ते अतिशय तयार झालेली आहे आणि नवीन पिढीला घडवत असताना या अधिवेशनाचा नक्कीच लाभ मिळेल आणि आपलं जे शिकवण्याची पद्धती आहे त्या पद्धतीने निश्चित आम्हाला बदल होतील. जे विद्यार्थ्यांना अपेक्षित आहेत, जे समाजाला अपेक्षित आहे ते बदल निश्चितच अशा कार्यशाळेमुळे होतात, याचा नक्कीच लाभ सगळ्यांना मिळेल.
या ठिकाणी जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रत्येक विषय हे महत्त्वाचे असतात, परंतु सर्वात महत्त्वाचा विषय असेल तर तो गणित आहे की त्या गणित विषयाचे कोणतंही गणित लागत नाही किंवा जीवनसुद्धा या गणिताशिवाय चालत नाही. सर, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
गणित हा सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, परंतु सर्वसामान्य व्यक्तींना गणित हा अवघड विषय वाटतो.
या बालाजीराव.
गणित गणित अवघड वाटण्याचं एकमेव कारण म्हणजे त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे आणि जे वारंवार वेळोवेळी बदल होतात त्या बदलाला आपण अपेक्षित केलेलं असलं पाहिजे. या ठिकाणी जे आम्हाला व्याख्यान देण्यात आलं की एक नागेश मोने सरांनी या ठिकाणी असं व्याख्यान दिलं की यापेक्षा सोपी रीत नाही का किंवा यापेक्षा वेगळी रीत नाही का, म्हणजे आपण जे प्रत्येक वेळेला की एकच पद्धत, एकच या ठिकाणी आपण तोच तोपणा किंवा पुस्तकातल्याच रीतीप्रमाणे शिकवणे, तर पाठ्यपुस्तकाच्या बाहेर जाऊनसुद्धा आपल्याला अशी एखादी रीत त्यापेक्षा सोपी विद्यार्थ्यांना पचेल का किंवा त्यांच्या भाषेत त्यांना समजेल का, अशा प्रकारचं अध्यापन म्हणजे केवळ पाठ्यपुस्तके साध्य नसून त्याला साधन म्हणून उपयोग करावा आणि त्याच्यामध्ये आपापल्या परीने त्यांना गायडन्स कसं देता येईल, त्यांना तो विषय सोपा कसा करून काढता येईल किंवा कशा पद्धतीनं त्यांच्या तो पचनी पाडता येईल, या पद्धतीचं या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळालं.
महाराष्ट्रातून, राज्यातून, सर्व जिल्ह्यातून जे शिक्षक आले होते ते निश्चितच स्वतःला चार्ज करून घेतात आणि चार्ज करून घेतल्यानंतर ते दुप्पट वेगाने आपल्या कामाला लागतात आणि इथल्या अनुभवाचा फायदा ते विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये निश्चितपणे पार पाडतात. तर हे असं अधिवेशन अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडलं आणि आम्हाला या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं.
सर, आपण गणित तज्ज्ञ शिक्षक आहात, त्यामुळे तुम्हाला गणित हे विषय अतिशय सोपा वाटतो, परंतु या ठिकाणी आत्ताच्यापर्यंतच्या आमच्या विद्यार्थ्यांच्या किंवा आम्ही त्यांना विचारल्या प्रश्नानुसार गणित हा विषय खूप अवघड आहे, ते समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि गणितावरच हे जीवन आहे असं मला वाटते. आणि या ठिकाणी आज आपण सर्व राज्यातून शिक्षक आले, त्यानंतर आपण विद्यार्थ्याला शिकवता, विद्यार्थी ऐकून घेतात, परंतु या ठिकाणी एक शिक्षक जेव्हा हजारो शिक्षकाला शिकवतो तेव्हा ते देखील धाडस फार महत्त्वाचं असतं. या ठिकाणी आपण अधिवेशन घेतलं आणि अतिशय सर्व शिक्षकांना गणित विषय हा कशा प्रकारे शिकवावा व आजची पिढी कशा प्रकारे गणितात घडावी आणि विद्यार्थी कसा सफल होईल याकडे आपण लक्ष दिलात आणि विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न केलात. पालकांना असतील त्यामध्ये आले असतील पालक, त्यानंतर शिक्षक वृंद होते त्यांना देखील शिकवण्याचा प्रयत्न प्रयत्न केलात आणि या ठिकाणी नांदेड परिसरामध्ये अधिवेशन अतिशय उत्साहात तुम्ही चांगल्या प्रकारे घडवून आणलात, त्याबद्दल सर्व विद या ठिकाणी बरेच शिक्षकांनी जर तुमचे आभार मानलेलेच आहेत, परंतु जे कोणी शिक्षक आले नव्हते या अधिवेशनाला आणि पुढच्या वेळेस देखील त्याने अवश्य या अधिवेशनाला यावं, येता असेल किंवा बाहेर असेल कुठेतरी, तर असं काय सांगणार आपण त्यांना की अधिवेशनाला येणं आवश्यक आहे?
आभार मानण्याचे कुठलीही काही गरज नाही, कारण का आभाराच्या कार्यक्रमाला शब्दाचे भार कशाला, आभाराच्या कार्यक्रमाला शब्दाचे भार कशाला, एकमेकाच्या हृदयामध्ये घर बांधू त्या घराला दार कशाला, त्या घराला दार कशाला. कारण का तर या ठिकाणी आम्ही गणित शिकवतो, तळमळीने शिकवतो. मग प्रत्येक शिक्षकाला वाटलं पाहिजे जे घरी होते की बाबा हे कशासाठी कार्यक्रम घेतात, की आपल्या भल्यासाठी घेणार आहेत, यामधून आपल्याला कुठंतरी ज्ञान मिळणार आहे आणि या ज्ञानाचा उपयोग आपल्या ज्ञान मंदिरामध्ये आपल्याला होणार आहे. यामुळे आता कुठलाही शिक्षक यापुढे अधिवेशनाला आल्याशिवाय राहणार नाही अशी मी अपेक्षा व्यक्त.
तर आजच्या अधिवेशनाविषयी काय सांगणार आपण?
त्रेचाळीस त्रेचाळीसवे अधिवेशन यावर्षी झाले या ठिकाणी.
थोडक्यात सांग.
या अधिवेशनाला चांदा ते बांदा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गपासून ते चंद्रपूरपर्यंतचे संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आतुरतेने वाट पाहत असतात की गणिताचे अधिवेशन पुढचं कोणत्या ठिकाणी आहे. आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आमचे गणित शिक्षक येतात. या ठिकाणी दोन दिवस सकाळी आठपासून जवळपास रात्री दहापर्यंत चर्चासत्र होतात आणि एक ऊर्जा घेऊन या ठिकाणी उत्साहाने शिक्षक जातात. यामध्ये आमच्या नांदेडचे सर्व गणित टीम खूप तयारी केली आणि हे अधिवेशन यशस्वीरित्या पार काढलं, याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. जय गणित.
तर या ठिकाणी आपण अधिवेशन त्रेचाळीसवं अधिवेशन घेतलात आणि पूर्ण सूत्रसंचलनाची धुराही आपल्याकडे होती, तर काय सांगणार आपण याविषयी?
अ, दोन दिवस या त्रेचाळीसव्या गणित अधि अधिवेशनाच्या निमित्तानं माझ्याकडे संचलनाचं कार्य होतं. मी माझ्या परीनं ते पूर्ण केलं. या अधिवेशनासाठी नांदेड जिल्ह्याची जी टीम आहे त्या टीमवर्कमुळं हे सक्सेस झालं असं म्हणता येईल. त्याचप्रमाणे राज्य कार्यकारिणी आम्हाला खूप मदत केली. आमच्या नांदेड जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे अध्यक्ष यन्नावार सर, त्याच्यानंतर आंबुलगेकर sir, Shivaji Gavhane sir, Ghorband sir. Ghorband sir यांनी मला स्मरणिका पाय नावाची स्मरणिका काढण्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका रोल केली. त्याचप्रमाणे नांदेड माध्यमिक ज शिक्षणाधिकारी आदरणीय श्री दिग्रसकर सर यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आणि सहकार्य केलं. त्याचप्रमाणे प्राथमिकच्या शिक्षण शिक्षणाधिकारी सौ डॉक्टर बिरगे मॅडम यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केल्याबद्दलच नांदेड जिल्ह्यामध्ये यशस्वीरित्या हे गणित अधिवेशन पार पडलं. त्यामुळं सर्वांचे आभार मानतोच. त्याचप्रमाणे सल्लागार आमचे जे पी मुंडे सर, त्याचप्रमाणे मोठे मोठे व्यक्ती म ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, सर्वांचेच आभार मानतो. आणि हे टीम वर्क आहे त्यामुळं हे सक्सेसफुल झालं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं आणि सर्व टीमचं अभिनंदन करण्यास हे पात्र आहेत. धन्यवाद.
या ठिकाणी महाराष्ट्र गणित माध्यमिक महामंडळाचे त्रेचाळीसवे अधिवेशन नांदेड शहरामध्ये पार पडले आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद देखील सर्व शिक्षक बांधवांनी, पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी दिला आणि या ठिकाणी अधिवेशन आज संपन्न झालं आहे. या ठिकाणी दिनांक तेवीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबर म्हणजे दोन दिवसीय या ठिकाणी अधिवेशन आयोजित केलं होतं. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.
Thank you thank you sir.